ठाणेदार, काय गाणं, काय बोलणं, काय ज्ञान, आपलं तर देहाबान हरापलं. काय शास्त्री बुवा?
ही भक्तिगंगा अशी दुथडा दुभंगून वाहते आहे, म्हणून तर इथले शेतमळे पिकता आहेत.
पण त्यात विष कालवणारे पाखंडी पापातने याच गावात नांदतायत ना, म्हणे पंढरपूरला जाऊ नका.
एवढाच उपदेश करून थांबत नाहीत तर देवांना दगड धोंडे समजून दूर फेकायला लागलेत हे कर्मचांडाल.
खरंच ठाणेदार, त्या म्हसोबा प्रकरणी सावत्याला जाब विचारायलाच पाहिजे.
अहो, पण तो त्याचा खासगी प्रश्न आहे.
खाजगी होता, पण पटकी सुरू झाल्यामुळे तो आता साऱ्या गावाचा प्रश्न झाला आहे. मर्याईनच सांगितलं. खरं ना हो पाटील?
अभय तर सावत्याच्या म्हसोबा पायीच मर्याई कोपली आणि गावात पटकी भडाकली.
अहो पण.
अहो पण काय, या नास्तिकांना आज आपला देव फेकला, उद्या गावचे फेकून द्यायला लागेल.
होय होय, अगदी बराबर. ठाणेदार, पंचांम्होर सावत्याचा निवाडा व्हाया हवा.